हाय, नमस्कार भावांनो, बहिणींनो. तर बघा, आज संक्रांत आहे. संक्रांतीचं मोठं संकट आलेलं आहे बघा. तर बघा, ही भांडणं उगाचच कारणाधराची करतात. इटकर परिवाराचीच आहेत, 2 नंबरची, एवढं पण सांगते तुम्हाला. तर ही प्रॉब्लेम आहे ह्या इस्टेटीचा, दुसरा कशाचा नाही. ती लेकाने आणलेली बाई आहे, तिला हे सांगतात म्हणजे मला टॉर्चर कर. कायसाठी? कारण पण आहे, तुम्हाला सांगते कायसाठी टॉर्चर करते सारखी. मला म्हणते, माझी सासू सासरे मला सगळं सांगतात, म्हणजे मला टॉर्चर कर, कुत्री म्हण, त्या सासरा तिला कुत्री म्हण म्हणून सांगतो, सासू सांगते तिला निघून जाते असं बोल तिला सारखं, आणि थूक तिच्यावर, शिव्या देत जा तिला, असं तिच्या सासू सासरीला सांगतात. तर मित्रांनो, मला त्यापासून सुटकारा पाहिजे. आज मी आजारी आहे, तर मी खूप टेन्शन वगैरे घेतलं. डॉक्टर म्हणतात तुम्हाला पॅरालायचा अटॅक येईल. तर बघा, मला ह्यांच्यापासून सुटकारा पाहिजे. तर मला चांगला सल्ला कुणीतरी द्या की ह्यांच्या वाचण्यासाठी मी काय करावं. तर ते करते म्हणजे आम्हाला काय गरज पडली असं म्हणणार का? तर ती घरासाठी हे घर आहे, घर. ती स्टोरी भरपूर आहे, पण मी तुम्हाला थोडी थोडी स्टोरी सांगते आता. ते घर आहे, ते स्वतः घर राहतात ना, त्यांनी पण तिथे एक म्हातारी राहत होती वाटतं. ही गोष्ट असेल 90च्या आसपास, 90 सालच्या आसपासची. त्या म्हातारीला पण असेच हे लोकं टॉर्चर करायचे, असं तसं हाण मार करून ती म्हातारी शेवटी वैतागून ती घर सोडून गेली. नंतर ह्या लोकांनी त्या घरावर कब्जा केला. कलेक्टरचे भाड्याचे भाडं वगैरे हे लोकं भरू लागले त्यांच्या नावावरती. कोणाच्या नावावर भरत होते ते काय आपल्याला माहिती नाही. नंतर मग 2000चा सर्वे केला, त्यामुळे ती रूम त्यांची झाली. आता हे रूम आहे ते आमच्या सासऱ्याच्या नावावर होती. तर सासऱ्यांनी मला ही 2000ला पावती करून दिली माझी. मी मग मला माझ्या सासऱ्याकडनं ही 2000ला पावती केली मी माझ्या नवऱ्याच्या नावावर, आणि ती सासऱ्यांनी त्याच्या नावावर केली होती. तर बघा, मग तिने ही जी बाजू एवढीच रूम आहे ती ती सासऱ्याने तिच्या नावावर करून दिली. तर ठीक आहे, जाऊ दे, ते पण विषय नाही. आता ह्यांचा ह्या डोळा घरावर डोळा आहे. ती 2 दिवस येते राहायला इथं, की लगेच तिला सांगतात, तिला शिव्या दे, तिच्यावर थूक, म्हणजे असा त्रास दे, असं ते सांगतात तिला. ती खुशाल म्हणते माझे सासू सासरे मला सांगतात. म्हणजे बघा, हे त्यांचं किती कारस्थान आहे. तर मला ह्यांच्यापासून वाचायचं आहे. आज मला त्रास आहे, उद्या माझ्या सुनेला त्रास देतील, तर मला हा त्रास नको आहे. तर मला काहीतरी कोणतरी चांगला सल्ला द्या, माझ्या व्हिडिओ चांगले बघत जा, कारण मी माझ्या भविष्यात माझ्या लेकरांना काही त्रास नको. कारण हे तिला आता सांगतात, आता माझं वय झालेलं आहे, मी आजारी आहे, टॉर्चर तर मी किती सहन करून करणार आहे. खुशाल सांगते ती, माझे सासू सासरे मला सांगतात. म्हणजे बघा, टॉर्चर करायचे किती भारी त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे ती सांगतात एकाचं दोन कुत्री म्हण काय असं, म्हणजे बरंच बरंच काय काय सांगतात. आता मी काय सगळं सांगू शकत नाही तुम्हाला मी सोशल मीडियावर. तर बघा ती आणि ही रूम आहे ती सासऱ्यानी त्यावेळेस मी रेशन कार्ड काढाय पण माझ्या सासऱ्याने मला सही दिलेली आहे आणि 2000ची पावती करून पण मला दिलेली आहे ह्या घरामध्ये. आता ह्या घरावर त्यांचा डोळा आहे. म्हणजे बघा किती त्या टॉर्चर करते. म्हणतात आम्हाला काय करायचं आहे, तुझं काय आम्हाला भेटायचं आहे, त्यांनाही भेटायचं आहे. मग मी नसले तर मग हे दोघांना थर लावून देणार नाही बाप लेकांना. ते एवढे काही हे नाही, मी आहे म्हणून ते त्यांना काहीच करता येत नाही. मला टॉर्चर करायचं माझ्या, त्यांना माहिती आहे मी आजारी आहे, मग टॉर्चर करायला लावते तिला. आता ही करू शकत नाही कारण ही माझ्या वयाची आहेत ना, मग तिला पुढं घालतात आणि तिला सांगतात तिला टॉर्चर कर म्हणून. ती स्पष्ट म्हणते. पण मी अजून पुरावे गोळा नाहीत केले. माझ्याकडे 2 पुरावे अजून आहेत. ज्यावेळेस मला गरज लागेल त्यावेळेस मी ते पुरावे पण दाखवणार आहे. पण मला तुमच्या त्यासाठी सपोर्टची जास्तीत जास्त व्हिडिओ हा करा, कारण ही इटकर खानदानाचीच आहेत, दुसरी मला कुठली त्रास देणारी नाहीत आणि सगळी ते चांगली आहेत. पण हे मला लोक इथे मला डोक्याला मार लागलेला आहे, माझं डोकं खूप दुखते, काय तर एखाद्या वेळेस मला पॅरालाइजचा अटॅक पण येऊ शकतो. त्यामुळं मला सगळं तुम्हाला सांगायचं आहे. तर मला हेल्प करा भावांनो बहिणींनो, कारण आता मी संकटात आहे. संक्रांत आली पण माझ्या खूप संकट आणलेलं आहे ह्यांनी. तर हे मला त्यांच्या संकटापासून वाचायचं आहे, माझं घर मला सुरक्षित करायचं आहे. आणि ह्यांचा माझा काहीसुद्धा संबंध नाही, तरी पण हे लोक टुकरून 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 सारखं काही ना काहीतरी काढतात असते. तर चला मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला चांगला सल्ला द्या की मी अशा प्रकरणामधून कशी वाचू शकते.